नवलेपुल आणि या सगळ्या परिसरामध्ये होणाऱ्या अपघातावरती कायमस्वरूपी उपाययोजना काय केली पाहिजे कायमस्वरूपी उपाययोजनेला वेळ लागत असेल तर तोपर्यंत तात्काळ आपल्याला अल्पकालीन काय योजना केल्या के पाहिजेत अप की अपघात आपल्याला रोखता येतील यासाठीची एक बैठक आज सर्किट हाऊसला संपन्न झाली याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी होते पुणे पोलीस कमिशनर होते महानगरपालिकेचे आयुक्त होते पी एम आर डीचे आयुक्त होते त्याच्यानंतर आर टी ओ होते अशा वेगवेगळ्या सगळ्याच या विषयाशी संबंधित असलेल्या जे काही शासकीय यंत्रणा आहेत त्याचे सर्व प्रमुख लोक एस पी होते सगळे प्रमुख लोक या ठिकाणी या बैठकीला आम्ही सकाळपासून साधारणतः एक दीड तासाची ही बैठक झाली आणि त्याच्यामध्ये दोन जसं मी म्हणालो तसं की अल्पकालीन आणि दीर्घकालीन याच्यावरती उपाय काय असावेत आणि मागच्या काही दिवसात सातत्याने याच्यामध्ये मान्य मुख्यमंत्री असतील मान्य उपमुख्यमंत्री असतील यांनीसुद्धा याच्या संदर्भात काही सूचना दिल्या होत्या बैठकाही केल्या होत्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज या सगळ्या भागामध्ये पुढच्या काळातल्या आपल्याला काय उपाययोजना करता येतील त्यामुळे मी काल म्हणालो तसं त्याच्यावरती आज पुन्हा चर्चा तीच झाली की अल्पकालीन म्हणून योजना ज्या काही आपल्याला उपाय करायचे आहेत त्याच्यामध्ये या सगळ्या पट्ट्यामध्ये जांभोळवाडीपासून अगदी वारजेच्या पुलापर्यंत म्हणजे वडगावचा पूल संपतो तिथपर्यंतसुद्धा आत्ता जे काही तीन ठिकाणी वेगळे आपल्याला स्पीड गन्स बसवलेल्या दिसत आहेत ती संख्या वाढून ती सहा करायची आहे या सगळ्या पट्ट्यामध्ये जो साधारणतः एक दोन अडीच किलोमीटरचा जो काही हा सगळा जो रोड आहे तिथे आत्ता वेगमर्यादा जी साठची आहे ती वेगमर्यादा आता तीसची केली जाणार आहे खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती आर टी ओच्या माध्यमातनं त्या ठिकाणी जे ओवर लोडेड आपल्याला पाहतो की जी जड वाहनं आहेत ही जड वानं येताना त्यांचा आता लोड चेक केला तिथं जाणार आहे त्या गाडीचे तिथे ब्रेक्स आणि बाकी तांत्रिक गोष्टीची तपासणी केली जाणार आहे हे सगळं करत असताना ठिकठिकाणी रमलर्सची संख्या वाढवली जाणार आहे केटाईज म्हणतो आपण जे काही रिफ्लेक्टर्स टाईप त्याची संख्या आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं ते ठिकठिकाणी ते वाढवण्याचे विषय झालेत एन एच आयच्या माध्यमातून सर्व्हिस रस्त्याला जांभूळवाडीपासून अगदी शेवट सुद्धा सर्विस रस्ता हा पूर्ण करण्यासाठी म्हणून जी जी मदत पुणे महानगरपालिका असेल पी एम आर डी असेल या सगळ्यांच्या हद्दी जिथं जिथं आहेत त्या सगळ्यांनी सहकार्य करायचं आणि ते सर्विस रस्ते लवकर पूर्ण करण्याचं उद्दिष्ट हे एन एच आयनी पूर्ण केलं पाहिजे या जवळजवळ बत्तीस किलोमीटरच्या या सगळ्या स्टेचमध्ये हे सगळे सर्विस रस् सर्विस रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे केले जाणार आहेत आणि त्यामुळे ज्या अंडरग्राऊंड युटिलिटीज असतील त्यासुद्धा एन एच आय असेल पी एम आर डी असेल किंवा पी एम सी असेल पुढं जाऊन आपण वाकडला गेलो तर पी सी एम सी असेल हे सगळ्यांनी मिळून त्याच्यावरती तातडीनं लगेचच बैठक करून त्याच्यामध्ये याचा निर्णय केला पाहिजे उन्नत कॉरिडॉरचं काम आता जे काही त्याचा डी पी आर पूर्ण झाला सगळ्या गोष्टी तांत्रिक पूर्ण झाल्या आता ते कॅबिनेटच्या मंजुरीसाठी पुढच्या काळातमध्ये लवकरात लवकर कसं येईल मान्य गडकरी साहेबांनी त्याच्यावरती खूप अभ्यास केला मान्य मुख्यमंत्र्यांनीसुद्धा याचाही पाठपुरावा केला आहे त्यामुळे आता उन्नत कॉरिडॉर जो बत्तीस किलोमीटरचा कॉरिडॉर आहे एलिव्हेटेड जो रस्ता आहे की तो जांभूळवाडीपासनं चालू होतं रावेतपर्यंत तर त्याचं काम आता लवकरात लवकर कॅबिनेटची मान्यता मिळून त्याचं काम लवकर सुरू करता कसं येईल हे परमनंट सोल्युशन त्याच्यावरचं आहे ते काम पुढच्या काळामध्ये कसं करता येईल हाचा याचा विचार झाला त्यानंतर जांभोळवाडीपासनं वार्जापर्यंतचा एक रिंग रोडचा प्रस्ताव जो जुन्या डी पीमध्ये आहे त्याला खूप समजा वेळ लागेल पण त्याच्यावरती सुद्धा आता पी एम आर डीने डी पी आर तयार करण्याचं काम सुरू केलं आहे त्यामुळे ते एक मला असं वाटतं याच्यावरचा की वा जांभोळवाडीपासनं अगदी आपण पाहिलं तर ते डायरेक्ट तो सुद्धा डी पी आर करायचं काम पी एम आर डीच्या माध्यमातून केलं जात आहे या दीर्घकालीन आणि अल्पकालीन या सगळ्या विषयामध्ये उपाययोजनामध्ये अशा अनेक प्रकारची चर्चा आणि त्याच्यावरती निर्णय आज झाले पी एम पी एम एल असेल किंबहुना आपण जर पाहिलं तर ज्या ट्रॅव्हलच्या बसेस असतील एस टीची एस टीनं प्रवास करणारी लोकं या सगळे जे प्रवासी आहेत हे वडगाव असेल त्या ठिकाणी जांभूळवाडी असेल पुढे वारजेच्या काही पट्ट्यामध्ये असेल ठिकठिकाणी रस्त्यावरती थांबलेले दिसतात तिथे कुठेही अधिकृत बस थांबा दिसतच नाही आपल्याला मग तो पी एम पेम एलचा असेल एस टीचा असेल किंवा खाजगी बसेस याच्यासाठी जी रस्त्यावरती उभी राहणारी गर्दी असेल ती गर्दी कंट्रोल करण्यासाठी प्रॉपर पी एम पी एम एलनं काही जागा निश्चित कराव्यात आणि त्या ठिकाणचे बसस्टॉप आपल्याला करायचे आहेत की लोकं रस्त्यावर थांबणार नाहीत ते बसस्टॉपला थांबतील आणि रस्त्यावरती गर्दी कमी होईल सर्व्हिस रोड पूर्ण करताना जिथं जिथं अतिक्रमण झालं आहे ते अतिक्रमण तातडीनं काढलं जाणार चा चा करन... ना ना ते पी एम सी कमिशनरना तशा सूचना आम्ही दिल्यात पी सी एम सीच्या हद्दीत असेल तर तिथलं त्यांनी केलं पाहिजे पी एम आय टॅच्या कुठं अतिक्रमण आहे सर्विस रस्त्यांचं कारण सर्व्हिस रस्त्यावरती अतिक्रमण झाल्यामुळे पर्यायानं लोकांना मुख्य रस्त्यावरती हायवेवरती यावं लागतं वाहतूक जर सर्विस रस्त्यावरती वाढली तर हायवेचा पर्याय लोक लगेच स्वीकारतात आणि त्यामुळे तेसुद्धा ताबडतोब त्याचीसुद्धा ते कारवाई केली जाईल अशा पद्धतीच्या अनेक सूचना या ठिकाणी देण्यात आल्या या सगळ्या पट्ट्यामध्ये आपण जर पाहिलं की बोगद्यापासनं वारजापर्यंत सगळा हा जो हा जो सगळा पॅच पाहिला तर जवळपास दिवसातनं तीनशे पंच्याण्णव फेऱ्या या पी एम एलच्या होतात आणि त्यांना कुठेही आज ताब्यात अधिकृत बस थांबा तिथं केलेलं नाही त्यामुळे रस्त्यावरती लोक थांबतात गर्दी होते तर तेसुद्धा आता ताबडतोब त्याच्या म्हणणं पुढच्या काळामध्ये आता हे सगळं पाहतात तिथेही बसस्टॉप केले पाहिजेत एक शिस्तीचं समजा बस आली तर लोकं बसस्टॉपच्या तिथे उभे राहतील बस तिथे येईल आज रस्त्यावरती हो लोक पळत जातात बस पकडतात तर हे सगळं पुढच्या काळात थांबलं पाहिजे मी म्हणालो तसं लोड खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती आर टी ओच्या माध्यमातून प्रत्येक ज्या जड वाहन आहेत त्याचा लोड चेक केला जाईल लोड जास्त असेल तर त्याला दंड केला जाईल आणि लोड जागेवरती कमी करण्याची व्यवस्था आर टी ओच्या माध्यमातून लावली जाईल दुसरं स्पीडगनचं मी म्हणाल तसं तीनच्याऐवजी सहा होतील पण जर एखाद्या जड वाहनाचं स्पीड आपण जर पाहतो की स्पीड समजा स्पीड गन आहे आणि त्याच्या पुढे स्पीड गेलं तर त्याला चलन येतं त्याला घरी येतं चलन पण जर ह्या ज्या हेवी गाड्या आहेत ज्या ट्रक आहेत माल वाहतूक करणाऱ्या गाड्या आहेत यांनी जर स्पीड लिमिटपेक्षा जास्त स्पीड असलं आणि जर त्यांनी नियम मोडला तर चलन तर जायचं ते जाईल पण पुढच्या टोल किंवा ता तातडीनं त्याच ट्रकला त्या गाडीला अडवलं जाईल तिथे दंड केला जाईल त्यामुळे ती व्यवस्था ताबडतोब कशी करता येईल की इथे तुम्ही जर या जड वाहनांनी जर टोल हे चुकवलं स्पीड जर जास्त आलं आणि स्पीड गन आपण जे म्हणलं तीस आहे चाळीस आहे जे काय आहे पुढे पुढे तर त्याच्यापेक्षा जास्त आलं तर ताबडतोब त्याला पुढच्या दोन चार किलोमीटरवरती दहा किलोमीटरवरती जो पुढचा टोल नका असेल त्या ठिकाणीच दंड करण्याची व्यवस्था केली जाईल अशा पद्धतीची एक सिस्टीम आर टी याच्यामध्ये लावली पाहिजे हे सगळं करत असताना आपण जर पाहिलं तर जी जिल्हाधिकाऱ्याच्या त्यांच्या अध्यक्षतेखाली रोड सेफ्टीची जी मिटिंग दर दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी व्हायला पाहिजे तर ती मागच्या काळामध्ये इथं सातत्य या मिटिंगमध्ये नाही ही मिटिंग या ठिकाणी झालेली नाही हे सुद्धा आज निदर्शनास आलं त्यामुळे कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली जी काही रोड सेफ्टीची मिटिंग होते तीसुद्धा मीटिंग इथून पुढच्या काळामध्ये ठरलेल्या वेळेत झाली पाहिजे नियमाप्रमाणे ती मीटिंग झाली पाहिजेत शहरातल्या आणि हायवेचे शहराच्या स लगतचे जेवढे म्हणून जिल्हा म्हणून असतील जे अपघाताचं प्रमाण असेल जी संख्या आहे जी अपघाताची संख्या दिसती आहे या सगळ्या विषयावरती दर दोन तीन महिन्यांनी जी काय शेड्यूल असेल त्याप्रमाणे ती मीटिंगसुद्धा होणं खूप गरजेचे आहे आणि व सर्विस रस्ता जिथे जिथे अपूर्ण आहे ती सर्व्हिस रस्ता जी आहे ते पूर्ण करण्यासाठी जी जी एजन्सीच्या माध्यमातून ती ताब्यात घ्यायची त्या सगळ्यांना मदत करणं असेल वडगावचा पूल जो बंद केला जातोय तो ताबडतोब लवकरात लवकर तो पूर्ण करण्याचं काम हे एन एच आयनी आज त्यांनाही सांगितलं की ते ताबडतोब ते काम पूर्ण करा कारण तो रुंद फुल रुंद झाला पाहिजे अशा अनेक प्रकारच्या सूचना ह्या आजच्या या बैठकीमध्ये झाल्या याच्यामध्ये नुसतीच बैठक नाही तर पुन्हा बैठक नाही आजच्या बैठकीचे मिनिट्स तयार होतील आजच्या बैठकीमध्ये जी कामं ठरली त्याची जबाबदारी प्रत्येक एजन्सी जी आहे ती निश्चित केली जाईल पी एम सी आहे पी एम आर डी आहे एन एच आय आहे पोलीस आहेत वाहतूक पोलीस जी काय कोणाची आर टी ओ आहे त्याची त्याची जबाबदारी त्याला आज जे काम दिलं आहे <coughs> ते साधारणतः डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्याला परत त्याचा एक आढावा की दिलेलं काम या एक महिन्यामध्ये काय पूर्ण झालं ते काय आपण तात ता, ता, तातडीनं त्याच्यामध्ये आपण काय ॲक्शन घेतली याचीसुद्धा एक महिन्यानंतरची एक मिटिंग <coughs> या विषयाची होईल मी म्हणाल तसं परमनंट सोल्युशनच्या दृष्टीने एक जांभूळवाडी ते वारजे जा हा एक रिंगरोडचा विषय आणि उन्नत कॉरिडॉरचा विषय हे दोन भविष्यातले कायमस्वरूपी याच्यावरचा एक मार्ग काढण्यासाठीचे जे विषय आहेत तो विषय निश्चितपणे त्याचाही चर्चा झाली त्याच्यावरती पुढच्या काळामध्ये काम करता येईल नमस्कार टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपण सर्वांचे सहर्ष असे स्वागत बारामती सुपे सारख्या विकसित प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज सुपे पोलीस स्टेशन सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा प्लॉट ला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता प्रत्येक प्लॉट ला स्वतंत्र तार कंपाउंड आणि गेट व त्याच सोबत आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरे का तर मग आजच स्क्रीन वर दिलेल्या नंबर वरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा